नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता या ठिकाणी दोन तीन दिवसापूर्वी या ठिकाणी जे गडचिरोली वन विभागाचे ग्राउंड झालेले आहे आणि खूप मुलांचे ग्राउंड या ठिकाणी बुडलेले आहे, म्हणजे या ठिकाणी ते ग्राउंडला गैरहजर होते, तर त्यांना पुन्हा एक संधी देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे, त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, मी आज थोडा बाहेर असल्यामुळे जो बाहेरचा आवाज येत आहे तो आवाज इग्नोर करायचा आहे, व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती समजून येईल. तर मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता उपवन संरक्षक प्रादेशिक गडचिरोली यांचे कार्यालय, वन शासकीय भवन, बघू शकता पोटेगाव रोड गडचिरोली येथून हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर या परिपत्रकामध्ये काय देण्यात आलेले आहे तुम्ही काळजीपूर्वक या ठिकाणी बघायचं आहे. तर बघू शकता गडचिरोली वनवृत्तात सद्यस्थितीत वनरक्षक पदभरती प्रक्रिया सुरू असून वनरक्षक पदाची ऑनलाईन परीक्षा बघू शकता परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांचे दिनांक बघू शकता एकवीस एक ते एक दोन या कालावधीत कागदपत्रे तपासणी, शारीरिक मोजमाप व धावचाचणी घेण्यात येत आहे. तर एकवीस एकपासून घेण्यात आलेली आहे. तर काही उमेदवारांनी ठरवून दिलेल्या वेळेनुसार भरती प्रक्रियेसाठी उपस्थित होता येणार नाही किंवा उपस्थित होता आले नाही असे कारण नमूद करून त्यांनी पुढील फेरीसाठी राखीव दिवस मिळण्याकरिता अर्ज दिलेले आहेत किंवा निवेदने सादर केलेली आहेत. त्या अनुषंगाने तिसरा पॉईंट बघू शकता, हा तिसरा पॉईंट आहे. त्या अनुषंगाने दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी प्रादेशिक निवड समितीचे बैठकीत झालेल्या निर्णयानुसार, निर्णय काय आहे तुम्ही काळजीपूर्वक बघायचा आहे. तर बघू शकता ज्या उमेदवारांनी राखीव दिवस मिळण्याकरिता विनंती अर्ज निवेदन सादर केलेले आहेत केवळ अशा पुरुष उमेदवारांना अंतिम संधी म्हणून बघू शकता म्हणून खालील वेळापत्रकानुसार बोलविण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी ज्यांच्या या ठिकाणी कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप आणि तुम्ही रनिंगसाठी गेलेले नाही, तुम्हाला या ठिकाणी गैरहजर होते, त्यासाठी पुन्हा वन विभागाने गडचिरोली वन विभागाने या ठिकाणी संधी दिलेली आहे. तर बघू शकता स्क्रीनवरती कधी बोलवलेलं आहे, दिनांक तीस एक तीस एक दोन हजार चोवीस, म्हणजे या ठिकाणी आज आहे सत्तावीस तारीख, आठ तीस तारखेला तुम्हाला बोलवलं आहे. सकाळी बघू शकता आठ वाजता मध्यवर्ती काष्ट भांडार चांदाळा रोड गडचिरोली या ठिकाणी त्यांना उपस्थित राहायचे. ज्यांनी ग्राउंड ग्राउंडला या ठिकाणी गैरहजर होते त्यांना संधी देण्यात आलेली आहे, या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहायचं आहे. चौथा पॉईंट बघू शकता, जे उमेदवार उक्त दिनांकास वरील दिनांकाच्या ठिकाणी तीस तारखेला या ठिकाणी उपस्थित राहणार नाहीत त्यांना पुढील भरती प्रक्रियेत बाद करण्यात येईल याबाबतची नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी हे आज सत्तावीस एक दोन हजार चोवीसला हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. ज्यांच्या या ठिकाणी ग्राउंडला गेले नाही सर्वांनी ग्राउंडला नक्की जायचे आहे. पुन्हा एक त्यांनी संधी उपलब्ध करून दिलेली आहे, याच्यानंतर कोणतीही संधी तुम्हाला भेटणार नाही. तर मित्रांनो, आजचा हा अपडेट तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम मिळवत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा.